Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
तर तुम्ही आज ठाकरेंच्या पक्षामध्ये प्रवेश करताय. काय पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
काय नाही, स्वगृही आल्यागत वाटतंय परत.
हं.
ज्या ठिकाणावरनं आयुष्यातील राजकारणाची सुरुवात झाली होती
हां.
त्याच ठिकाणी परत चाललोय.
हां.
कुठला पक्षप्रवेश नाहीये, परत आहे तिथे येतोय.
एक प्रकारे तुम्ही स्वगृही परतताय.
स्वगृही परत. माझा पक्षप्रवेश नाहीये.
हं. पण आता ज्या पद्धतीनं लोकसभेला तुम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला होता आणि तिथनं निवडणूक लढवली होती आणि तुमचे स्टेटमेंट्स पण बघितले होते की सुरुवातीला तुम्ही म्हणालात की वंचितकडनं खूप प्रेम मिळालं, कार्यकर्त्यांचं प्रेम मिळालं आणि नंतर आता तुम्ही हा निर्णय घेतलेला आहे. तर कुठेतरी वाटतं की अशी घाई होतीये सगळ्या गोष्टींमध्ये किंवा
तर बघू ना आता, बघू ना. आता वंचितमधनं बाहेर पडलो.
हां.
असं मी काय राज्यातला पहिला नेता नाहीये की ज्यांनी इतर पक्षातनं दुसऱ्या पक्षात चाललो.
हं. हं.
त्यामुळे एवढं काय तो विषय आता माझ्या दृष्टिकोनातून संपलेला आहे.
हं.
त्यामुळे मला वाटतं की त्या विषयावर मी बाळासाहेब आंबेडकरांसोबत बोललेलो आहे.
हं.
त्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून तो विषय थांबलाय.
हं.
आता जे चाललंय, जिथं चाललोय तिथून सुरुवात करा.
हं. पण त्यांच्याशी म्हणजे आंबेडकरांशी बोलणं तेव्हा काय म्हणाले तुम्हाला? त्यांनी थांबवायचा प्रयत्न केला?
मी त्यांना सांगितलं नाही, मी त्यांना सांगितलं की मी मॅसेज टाकलेला आहे, मला माफ करा.
हं. हं.
मी जे माझ्या संघ जे कार्यकर्ते आहेत त्यांचा विचार करून, कार्यकर्त्यांचा विचार घेऊन मी आज इकडं बाळासाहेब उद्धव साहेबांच्या इथं जातोय.
हं, हं. पण असं म्हटलं जातं की आता तुम्हाला विधानसभा निवडणूक लढवायची आणि त्या अनुषंगाने तुम्ही हा सगळा प्रवेश करताय.
मी असं कोणत्याही दृष्टिकोनातून मी कुठलीही माझी भूमिका मांडलेली नाहीये.
हं.
मला शाखा प्रमुख म्हणून जबाबदारी दिली तरी मी ती करायला तयार आहे.
हं, हं.
मी असं कुठल्याही आग्रही मागणीसाठी किंवा मला काय मिळावं, मला काय द्यावं यासाठी मी शिवसेनेत प्रवेश करत नाहीये.
पण हं. हं. हं, हं. पण तुम्ही हं.
जी जबाबदारी देतील उद्धव साहेब ती जबाबदारी पार पाडेल मी.
पण तुम्ही आता म्हणाल की कार्यकर्त्यांसाठी तुम्हाला निर्णय घ्यायचा होता, तर कार्यकर्त्यांना त्यांना पदं देणं किंवा त्यांच्या अपेक्षा असतात त्या पूर्ण करणं हा एक भाग असतो. तर कुठल्या नेमक्या अशा गोष्टी होत्या की त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की पुन्हा स्वगृही गेलं पाहिजे, उद्धव ठाकरेंकडे गेलं पाहिजे?
माझं मूळ शिवसेना आहे, त्यामुळे मला वाटतं की मी शिवसेनेतच गेलं पाहिजे होतं, मी शिवसेनेत आलो.
हं. हं, हं. पण मग याच्यामध्ये पण दोन गोष्टी म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना तिला चिन्ह आणि नाव मिळालं, तर मग हा एक मुद्दा होता की मग नेमकी कुठल्या शिवसेनेमध्ये जाणार, कुठली?
मी बाळासाहेबांची शिवसेना जी आहे उद्धव साहेबांची, त्या शिवसेनेत आहे.
हं. हं, हं.
या शिवसेनेत, याच शिवसेनेमध्ये मी शाखा प्रमुख होतो.
हां.
एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत शाखा प्रमुख नव्हतो मी.
हं.
पण मग तुमचं कोणाशी म्हणजे उद्धव साहेबांशी बोलणं झालं, संजय राऊतांशी बोलणं आलं, कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी जुळून आल्या?
उद्धव साहेबांसोबत मिटिंग झाली ना माझी, झाली.
हं, हं,
मागच्या आठवड्यामध्ये भेटलो मी त्यांना, त्यांनी मला 9 तारखेला प्रवेश करा म्हणून सांगितलं.
हं, हं, हं,
9 तारखेला चाललं. आता माझ्याकडे कुठल्याही विधानसभा काही काही माझं प्रलोभन किंवा मला काय द्यावं यासाठी मी चाललेलो नाही आहे.
हां, हं,
मला फक्त शिवसेना या पक्षामध्ये मी प्रवेश करतोय आणि मी पुन्हा पण शिवसेनेत चाललोय, प्रवेश नाही करत मी.
हं, हं,
त्या शिवसेनेमध्ये वयाच्या 18व्या वर्षापासून शिवसेना शाखा प्रमुख होतो आणि तेव्हापासून 31व्या वर्षापर्यंत अगदी नगरसेवक होण्याच्या 4 महिने अगोदर मी शिवसेनेतच होतो.
हं, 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 हं,
त्यामुळे मी शिवसेनेत परत स्वगृही परतलो.
हं, हं. असं म्हटलं जातं की विधानसभेला शिवसेनेला तुमचा फायदा होईल, म्हणजे महापालिकेच्या निवडणुका आहेत किंवा विधानसभेच्या निवडणुका आहेत, जिथे पुण्यामध्ये शिवसेनेचे तसे कुठले आमदार नाहीये.
मी फायदा तोटा पाहून गेलो नाही, मी फायदा तोटा पाहून गेलेलो नाही आहे.
हं, हं,
मला वाटलं की मी एक राजकीय पक्षामध्ये आहे, त्यामुळे मला असं वाटतं की मला जे योग्य वाटतं त्या ठिकाणी मी आलो आहे.
हं,
त्यामुळं मला माझा फायदा होईल, कार्यकर्त्यांचा फायदा होईल, का होईल, आता हे असल्या गोष्टी नंतर नाही आहेत.
हं, हं, हं,
परंतु मला वाटतं की मी शिवसेना या पक्षामध्ये शाखा प्रमुख होतो, त्या ठिकाणी मी परत एकदा माझी सुरुवात करतो.
हं, हं. पण प्रत्येक राजकीय नेत्याची काहीतरी हे म्हणजे त्याला असं असतं की आपण पुढे जावं, काही पदं मिळावी. जसं तुम्ही म्हणाल की लोकसभेला निवडायची होती, लढवायची होती, तुम्हाला उभं राहायचं होतं, असं काहीतरी अपेक्षा असतीलच ना तुमच्या, किंवा तुमचे काही स्वप्न असतीलच ना?
तर स्वप्न तर प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याची पदाधिकारी आता लगेच गेले गेले स्वप्न मांडायची नाहीत ना तिथं. आता जे आता माझं आहे ते स्वप्न मांडण्यापेक्षा मी आता स्वगृही परतलोय, मी आता शिवसेनेमध्ये चाललोय.
हं, हं, हं,
त्यामुळे मला वाटतं की आता माझं आता इथून पुढे जे काय होईल ते होईल.
हं. अगदी शेवटचा प्रश्न, तुमच्या प्रवेशामुळे जी एकेकाळी शिवसेना ही पुण्यातनं काहीशी मागे गेली आपल्याला पाहायला, त्याचा वाढीसाठी कसा फायदा होईल? तुम्ही संघटन कसं वाढवाल येत्या काळामध्ये?
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये शहराध्यक्ष होतो, त्यामुळं मला वाटतं की मी पक्षाची जी बांधणी शहरात केली होती त्या माझ्या बांधणीचा मला शहरामध्ये मदत करता येईल.
हं, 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 हं,
आणि शिवाय मी दक्षिण पुण्यामध्ये शिवसेनेचं काम होतं, कार्य होतं, त्या दक्षिण पुण्यामध्ये मी शिवसेना अतिशय जोमाने वाढवण्याचा मी प्रयत्न करतो.
हं, हं. येस. खूप खूप धन्यवाद वसंतजी आमच्याशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Thank you, thank you.